झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच एक नवीन ट्विस्ट मालिकेत आला आहे. तर मालिकेत दाखवण्यात आलं आहे की सावली ही रस्त्याने जात असतानाच तिचा अपघात होतो. अपघात झाल्यानंतर जे लोक तिचा अपघात करतात ते लोक सावलीला पाण्यात ढकलून देतात. त्यानंतर सावली एका गरीब कुटुंबियांना मिळते. असा ट्रॅक मालिकेत सध्या पाहायला मिळत आहे. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारी सावली म्हणजेच अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिने काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. प्रकृती ठीक नसल्या कारणाने तिने हा ब्रेक घेतल्याचं सांगितलं आहे. या संदर्भातील हॉस्पिटलमधील काही फोटो तिने शेअर केले आहेत. प्रकृती ठीक नसल्याने डॉक्टरांनी सुद्धा तिला काही काळ आराम करण्यासाठी सल्ला दिला आहे. तर प्राप्ती रेडकरने इंस्टाग्राम स्टोरीवर या चार पाच दिवसात मी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येईल असं तिने सांगितलं आहे. या दरम्यान सावळ्याची जणू सावली या मालिकेत सुरू असलेला ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो व सावलीला पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.